नमस्कार, मी Vishwas utagi. आज मी तुमच्याकडे एक अत्यंत महत्वाच्या विषयावरती बोलू इच्छितो आणि तो विषय म्हणजे या देशातली एक अत्यंत महत्वाची उद्योगासाठी खास निर्माण केलेली, त्याचं नाव आहे I D B I bank. आणि I D B I बँकेचं आज बोलण्याचा विषय ह्यासाठी आहे की भारत सरकारने आता अंतिम निर्णय घेतलेला आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये ही बँक विक्रीला खुली करायची. आणि ती विक्रीला खुली करत असताना आपण हे समजावून घेऊया, मी अनेक वेळा बोललेलो आहे, आत्ता त्याची मालकी कोणाकडे आहे तर LIC कडे जवळजवळ सत्तेचाळीस पूर्णांक आणखीन काही टक्के, म्हणजे आपण असं म्हणू अठ्ठेचाळीस टक्के आहे. आणि भारत सरकारकडे सुद्धा जवळजवळ सत्तेचाळीस टक्के एवढी मालकी आहे. LIC Bharat सरकारचीच आहे, भारत सरकार तर भारत सरकार स्वतः आहे. म्हणजे LIC व भारत सरकार मिळून मालकी हक्क नाही म्हटलं तरी पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव टक्क्याच्या आसपास आहे. असं असताना आणि I D B I bank ती या देशामध्ये तीन हजार कोटीच्या आसपास नेट प्रॉफिट मिळवत असताना ती बँक का बरं विक्रीला काढायची आहे या देशाच्या सरकारला, हा यक्ष प्रश्न आहे. हा प्रश्न तमाम चांगल्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सतावतो. तर बँक तर प्रचंड नफ्यात आहे. तो नफा लोकांनी कष्टाने बँकेच्या वरच्या आणि खालच्या सर्व तऱ्हेच्या अधिकाऱ्यांनी गावोगावी शहरोशहरी मोठा धंदा मिळवलेला आहे. आणि त्यातून जुनी घाण जी होती म्हणजे लार्ज विलफुल लोन डिफॉल्टर आणि एनपीए ह्या राईट ऑफ करून पुन्हा फ्रेश नवा धंदा आणलेला आहे आमच्या अधिकाऱ्यांनी, आमच्या कर्मचाऱ्यांनी, आणि या देशाची शान I D B I याची मान उंच ठेवलेली आहे. असं असताना भारत सरकारचे अरुण जेटलींनी दोन हजार सोळा साली म्हटलं होतं ही बँक मला विकायची आहे आणि ते सिंगापूरकडे बघत होते कोणी विकत घेईल का, पण अर्थात ती नंतर LIC लाच त्यांना पुढे करून या बँकेची मालकी LIC ला सोपवायला लागली. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. दोन हजार सोळा, दोन हजार अठरा आणि त्यानंतर एकवीस मध्ये असा सरकारने निर्णय केला की नाही, आता आपण ही विकूनच टाकायची. तेव्हा ती तोट्यात होती, पण आता प्रचंड फायद्यात असताना तो विकण्याचा निर्णय जो आहे तो अजूनही भारत सरकारने कायम ठेवला आहे. तेव्हा भारत सरकार आणि LIC यांची मती गुंग झाली आहे का, असा एक प्रश्न सर्वांनीच विचारावा, जनतेने विचारावा, खासदारांनी विचारावा, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर करत आहे. सरकारला दुर्बुद्धी झाली आहे का, असा एक प्रश्न आहे की आपल्या हातातलं एक नवरत्न तुम्ही विकून टाकताय आणि तेही कोणाला, तर विकत घेणारे कोण आहेत, तर फेअरफॅक्स ही कॅनेडियन कंपनी आहे, एक दुबईची ईबीडी फायनान्स कंपनी आहे, आणि एक दुसरे आपले आवडते मोदी साहेबांचे आवडते कोटक महिंद्रा ही देशातली एक बँक. खरं तर कोटक महिंद्राचे स्वतःचेच काही प्रश्न आहेत तुम्हाला मला माहित असायला त्या हरकत नाही, पण त्या देशाच्या सरकारला तो आवडत आहे ना.
असा एक प्रश्न आहे की या आयडीबीआय बँकेच्या एवढ्या प्रचंड नफ्यानंतर आणि त्याचं एक सुडौल स्वरूप आता निर्माण झाल्यानंतर असं कोण घेऊ पाहते की त्याला प्रचंड फायदा पोहोचवण्यासाठी या देशातलं आत्ताचं सरकार उत्सुक आहे. प्रयत्न ते विकण्याचा खूप वर्ष करतायत, पण आता ते अगदी म्हणजे टेकीस आले की विकायचंच आहे. त्यामुळे विकत घेणारा यांचा कोण जवळचा आहे, लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका उद्योगपती, अशा तऱ्हेने तो देशातला का विदेशातला हाच खरा प्रश्न आहे. माझा मुद्दा असा, आपण आयडीबीआय विषयी नीट समजावून घेऊ. मोदी सरकारने बँका विक्रीला काढण्याचं धोरण दोन हजार पंधराच्या जानेवारीमध्ये ठरवलं. एन I B एमच्या कॅम्पसमध्ये त्याला ज्ञान संगम असं नाव दिलं होतं. आठवत असेल तर बघा, ज्ञान संगम कार्यक्रमामध्ये सर्व राष्ट्रीयकृत बँकांचं खाजगीकरण करणं, त्यात अर्थातच आयडीबीआय बँक पण आलीच. आता त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही कन्सॉलिडेशन केलेलं आहे, सत्तावीस बँकाच्या बारा बँका केल्या आहेत, तेरावी बँक ही IDBI Bank आहे, पहिल्यांदा IDBI Bank विकू, नंतर बारा बँका विकू. आता आयडीबीआय बँकेचा फायनली काय निर्णय झाला मी तुम्हाला सांगितलं. तो निर्णय असा की LIC आणि भारत सरकारने आपापले तीस तीस टक्के विकायची, म्हणजे साठ टक्के भाग विक्री या दोन प्रमोटर्सनी विकायची. ती विकत घेणारे जे कोण आहेत त्यांच्याकडे जाईल. मग भारत सरकारकडे आणि LIC कडे म्हणून काय राहील तर चाळीस टक्क्याच्या खालची मालकी राहील. म्हणजे या देशाच्या मालकी, आयडीबीआयच्या मालकी हक्कात आम्ही आहोत असं सांगायचं, पण सगळा फायदा पोचवायचा मात्र या आयडीबीआयच्या संपत्तीचा, कारण साठ टक्क्याहून जास्त ज्यांचा स्टेक या बँकेत येईल, ही बँक विकली गेल्यानंतर त्यांचे भारत सरकार आणि LIC गुलामीच करणार. हा दुर्दैवी निर्णय नाहीये का? याचा विचार आयडीबीआयचे अधिकारी, आयडीबीआयचे कर्मचारी अत्यंत गांभीर्याने करतायत. ते खूप कष्ट करतायत आपली बँक टिकावी, वाढावी आणि ती पब्लिक सेक्टर राहावी याकरता. आणि त्या त्या परवा संपामध्ये United Forum of Bank Unions आणि ए I B O अशा दोघांनी संपाचा निर्णय घेतला. परंतु त्याच्यामध्ये जर आपण प्रोसिडिंग जर बघितले, चीफ लेबर कमिशनरच्या कार्यालयामध्ये जे प्रोसिडिंग आहे त्या प्रोसिडिंगमध्ये असं आढळतं की आयडीबीआयचा प्रश्न आणि बेसिक पेन्शन ऑपरेशनचा प्रश्न हे दोन महत्वाचे प्रश्न युनायटेड फोरमने घेतले नाहीत. पण ऑल इंडिया बँक ऑफिसर्स असोसिएशनने मात्र त्याला लावून धरलं, संपाच्या नोटीसमध्ये तो विषय आणला आणि त्यांनी नोंदवून घेतलं की आमच्या आयडीबीआयच्या विक्री प्रक्रियेला विरोध राहील. होय, All India Bank Officer Association त्याला कोर्टात पण आव्हान देत आहे, पण त्याचबरोबर संप करून पण आव्हान देण्याची तयारी All India Bank Officer Association घेते आहे. हे फार महत्वाचं आहे. इतर संघटनांना काय झालंय याचा शोध सर्वांनी घेणं आवश्यक आहे. आता मुद्दा असा, तमाम जे ठेवीदार आहेत, तमाम जे भारतीय नागरिक आहेत, त्या सर्वांनी हे समजून घेणं आवश्यक आहे की I D B I ही भारतीय जनतेची संपत्ती आहे. जसं रेल्वे ही भारतीय जनतेची संपत्ती आहे, पब्लिक सेक्टर ही भारतीय जनतेची संपत्ती आहे, तशी I D B I bank ही भारतीय जनतेची संपत्ती आहे. आणि भारत सरकार जनतेच्या वतीने एका एकोणीसशे चौसष्टच्या कायद्यान्वये मालकी हक्क भारत सरकारकडे आहे. एकोणीसशे चौसष्टचा कायदा येण्यापूर्वी I D B I bank उद्योगाकरता बघणारं एक खातं म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये एक डिपार्टमेंट होतं. जसं नाबार्ड निर्माण झालं नंतर तसं I D B I निर्माण झाली. हे दोन्ही संस्था चौसष्ट साली या देशाच्या नेहरू सरकारच्या नंतरच्या काळामध्ये, पण निर्णय नेहरू सरकारांचा होता आणि चौसष्ट साली नेहरू वारले, पण चौसष्ट मध्येच हा कायदा, या कायद्यान्वये एक नाबार्ड निर्माण झाली आणि एक I D B I bank निर्माण झाली. त्यामुळे या देशाच्या उद्योगाच्या प्रगतीसाठी नेहरू सरकारने काय केलं तर होय, एक बँकच निर्माण केली, विशेष करून उद्योगाकडे लक्ष द्यायला. आणि म्हणून देशाच्या उद्योग नीतीमध्ये प्लॅनिंग कमिशनला एक फार मोठं अव्वल दर्जाचं स्थान आहे. नेहरू नेहरू सरकारच्या विकास धोरणाला एक अव्वल दर्जाचं स्थान आहे. तसंच I D B I बँकेच्या निर्मितीला आणि त्याच्या कार्यप्रक्रियेला एक अव्वल दर्जाचं महत्व बँकिंग क्षेत्रात आहे आणि अर्थव्यवस्थेत आहे. हे भारतातल्या तमाम सुविद्य नागरिकांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी प्रस्तावना केली की अशी बँक चौसष्ट सालानंतर त्याची मालकी पहिल्यांदा ते डिपार्टमेंट आरबीआयचं होतं, पण मालकी आरबीआयची होती. पण कायदा झाल्यानंतर तब्बल एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत I D B ची मालकी आरबीआयकडे होती, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे होती. आणि नंतर ती मालकी ती भारत सरकारकडे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आली. एकोणीसशे सत्याहत्तर नंतर पुन्हा मग जेव्हा मनमोहन सिंग सरकार आलं, म्हणजे फायनान्स मिनिस्टर म्हणून जेव्हा मनमोहन सिंग साहेब आले, त्यावेळेस एकूणच नरसिंहन कमिटीने असा निर्णय घेतला की नाही, आता बँकांचं खाजगीकरण केलं पाहिजे. आणि मग जे काही लिबरलायझेशन ग्लोबलायझेशनचे वारे वाहत होते त्या ह्याच्यामध्ये नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये म्हणजे चौऱ्याण्णव मध्ये I D बँकचं सेबीमध्ये लिस्टिंग झालं आणि तब्बल बेचाळीस टक्के एवढा डिसइन्व्हेस्टमेंट त्या बघतो. म्हणजे भारत सरकारची मालकी अठ्ठावन्न टक्के राहिली, खासगी मालकी जवळजवळ पंच्याऐंशी राहिली, मालकी अठ्ठावन्न शंभर टक्के होतो. त्यानंतर आपण बघितले अटल बिहारी वाजपेयी सरकार ते नव्याण्णव दोन हजार चार पर्यंत मे महिन्यापर्यंत होतं. या कालखंडात I D B आयचा हा जो कायदा आहे चौसष्टचा, या कायद्यामध्ये रिपील ऍक्ट म्हणजे बिल आलं आणि या बिलाला कडाडून विरोध तत्कालीन काँग्रेसचे विरोधी पक्षाचे नेते सर्वांनीच केलं. अर्थातच सोनिया गांधी होत्या त्या ठिकाणी. त्या ठिकाणी अर्थातच सीपीआय, सीपीएम आणि त्या काळचे संपूर्ण विरोधक एकजुटले आणि त्या वासुदेव आचार्य यांनी आणि गुरुदास श्रीवास्तव यांनी जी आघाडी लावून धरली होती, त्यामुळे जसवंत सिंग जे अटलबिहारी वाजपेयी सरकारचे फायनान्स मिनिस्टर होते, त्यांनी एक आश्वासन दिलं की काही झालं तरी या रिपील ऍक्ट नंतर भारत सरकारची मालकी एकावन्न टक्क्याहून खाली जाणार नाही, याची मी या पार्लमेंटला ग्वाही देतो. मालकी हक्क भारत सरकारचीच राहील, पण मला हा IDBI Bank ही कंपनीज ऍक्ट खाली आणू द्या. त्यामुळे IDBI बँकेचं रिपील ऍक्ट झाल्यानंतर IDBI Bank ही कंपनीज ऍक्ट खाली आली आणि मग दोन हजार चार झाल्यानंतर दोन हजार पाच मध्ये याचे इम्प्लिमेंटेशन या याच्याप्रमाणे एक प्रश्नोत्तर लोकसभेत झाली. एका आरटीआयच्या उत्तराला सरकारने असं उत्तर दिलं, आम्ही हे सॉलेम ॲश्युरन्स जे होतं पार्लमेंटला दिलेलं ते इम्प्लिमेंट केलेलं आहे आणि आम्ही दोन हजार पाच मध्ये या बँकेचं नामाविधान हे अदर पब्लिक सेक्टर बँक म्हणून करू. म्हणजे सर्व राष्ट्रीयकृत बँका यांना आपण पब्लिक सेक्टर बँका म्हणतो, तर IDBI बँकेला आता अदर पब्लिक सेक्टर बँक म्हणण्यात येईल. हे दोन हजार पाच साली जाहीर झालं. आणि त्यानंतर आपण बघतो की युपी वन झालं, युपी टू झालं, IDBI Bank अत्यंत वेगाने वाढली पण पण IDBI बँकेतले अनेक नॉन परफॉर्मिंग असेट हे विलफुल लोन डिफॉल्टर पण होते. या परिणामी तेरा चौदाच्या कालखंडात IDBI Bank तोट्यात दिसत होती आणि नंतर सोळा साली अरुण जेटली साहेब ज्या ज्या वर्षामध्ये नोटबंदी झाली ते वर्ष दोन हजार सोळा बजेटमध्ये IDBI बँकेच्या डिसइन्व्हेस्टमेंट विषयी आणि privatisation विषयी बजेट स्पीचमध्ये यांनी मांडणी केली की आम्ही IDBI बँकेचं खाजगीकरण करणार आहोत. त्याला कडाडून विरोध झाला, पण तरी सुद्धा दोन हजार सोळा नंतर ही प्रक्रिया चालू राहिली आणि दोन हजार अठरा मध्ये अरुण जेटलींच्या ह्या सगळ्या एकूण जो काही एफर्ट होता, सिंगापूरच्या कोणीतरी जे काही फॉरेन इन्व्हेस्टर्स होते, कोण असतील हे सांगण्यात येणं कठीण आहे, पण तो डॉइश बँक किंवा बँक ऑफ सिंगापूर किंवा डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूर अशी नावं त्यावेळेस समोर येत होती. यांना ही बँक देणं अशा त्याच्या वाटाघाटी पण झाल्या होत्या. आणि म्हणून आयडीबीआयचा बचाव करण्याकरता United Forum of Bank Unions I D B I मधल्या लोकांची स्थापन झाली आणि या स्थापनेमध्ये तेव्हापासून ते आतापर्यंत IDBI बँकेचा बचाव कसा करायचा हा खरा प्रश्न होता. आणि IDBI Bank त्या काळात तोट्यात होती, पण आता दोन हजार सोळा बघितलं आपण, दोन हजार अठरा बघितलं, दोन हजार एकवीस मध्ये पुन्हा बजेट स्पीचमध्ये ही बँक कशा पद्धतीने आपण सेल आउट करायचं याचा गव्हर्नमेंट म्हणजे निर्मला सीतारामननी पुन्हा एकदा फ्रेश प्रयत्न केला. आणि मगाशी मी तुम्हाला समजावलं, मगाशी या बजेट या सुरुवातीला जे सांगत होतो की आता यांनी LIC ला दोन हजार अठरा मध्ये पुढे आणलं, एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त शेअर्स ही बँक तोट्यात असताना LIC ला पुढे आणून LIC ने मालकी हक्क घेतला आयडीबीआयचा, पण LIC चा धंदा आयडीबीआयच्या प्लॅटफॉर्म केला. तेव्हा लोक म्हणू लागले तुम्ही बँकिंग करायला आलात का LIC च्या पॉलिसीज विकायला आलात? हा एक तपशील आहे, तो आपण पुन्हा कधीतरी बोलूया. पण अठरा पासून LIC ने IDBI बँकेच्या प्लॅटफॉर्मचा बँकिंगसाठी नाही तर LIC च्या पॉलिसी विक्रीचा प्रयत्न केला, पण नंतर मग बँकेने खूप मोठी झेप घेतली, आपला नॉन परफॉर्मिंग असेट खूप खाली आणला आणि आता गेल्या तीन वर्षात IDBI Bank एक उत्कृष्ट बँक म्हणून आपण सगळेजण ओळखतो, ज्याचा नॉन परफॉर्मिंग असेट आता तो तीन टक्क्याच्या खाली आहे, ज्याचा ग्रॉस प्रॉफिट म्हणजे एकूण ग्रॉस प्रॉफिट म्हणूया आपण किंवा ग्रॉस एनपीए म्हणूया, सॉरी ग्रॉस एनपीएस म्हटलं पाहिजे, हाही पाच टक्क्याच्या खाली आहे. त्यामुळे ही बँक घ्यायला आता अनेक लोक उत्सुक आहेत. याचं टेंडरिंग झालंय, बिडिंग म्हणतो आपण झालंय, ती एक प्रक्रिया आहे की कोणाला त्याच्यामध्ये कमर्शियल इंटरेस्ट आहे त्यांनी सांगावं. मग किती नावं पुढे यावी? तर मगाशी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे फेअरफॅक्स कॅनडाची फार मोठी बँकिंग कंपनी आहे, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आहे, त्यांना ही बँक घ्यावीशी वाटते. आणि अबुधाबीची कंपनी आहे, त्यानंतर तुमच्या दुबईच्या कंपन्या आहेत, सिंगापूरच्या कंपन्या आहेत, हो भारतातल्या सुद्धा आपले कोटक महिंद्रासारखे लोक आहेत. आणि काही लाडके, काही दोडके, काही देशातले, काही बाहेरचे, काही जवळचे, काही दूरचे, सगळे आले. पण शेवटी कुणाच्या फायद्यासाठी ही अत्यंत सुदृढ झालेली बँक विकण्याचा आजचं सरकार प्रयत्न करतंय, याचा शोध घेणं आवश्यक आहे. कारण लोकांनी कष्ट करायचे, जनतेची संपत्ती वाढवायची आणि ही ही तोट्यातून नफ्यात आणून दाखवायचं, हे सगळे कष्ट भारतातल्या बँक कर्मचाऱ्यांनी करायचे, जनतेच्या पैशाची हिफाजत करायची, पब्लिक सेक्टर बँकांमध्ये ठेवी वाढवायच्या, कासा वाढवायचा, रिटेल वाढवायचं, सगळा धंदा वाढवायचा आणि शेवटी विदेशी कंपनी येणार आणि आपली ही चांगली बँक घेणार आणि ह्याच्यामध्ये आपण चाळीस टक्के स्वतःकडे ठेवणार LIC आणि भारत सरकार म्हणून आणि साठ टक्के विकून टाकणार. हा कोणता न्याय आहे? हे कोणतं शहाणपण आहे? ही जी काही विकृत बुद्धी जी आहे या देशाच्या सरकारची, याला प्रश्न कोण विचारू शकतो? तर खरं म्हणजे पार्लमेंटमध्ये जे ॲश्युरन्स दिलेलं आहे दोन हजार चारला, तर सगळ्या पार्लमेंटच्या लोकांनी, अर्थात ती जबाबदारी कोणाची येते? काँग्रेस आणि डाव्यांची जबाबदारी प्रामुख्याने येते, कारण त्यांनी राष्ट्रीयकरणाला एक प्रचंड मोठा हातभार, नेहरू सरकार असो, इंदिरा सरकार असो, राजीव गांधी सरकार असो, या देशाच्या पब्लिक सेक्टरच्या मजबूतीसाठी जर कोण प्रयत्नशील असेल तर काँग्रेस स्वतः आणि सगळे डावे पक्ष, विशेष करून भारत भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा आघाडीवर होता. त्या डांगेंचं नाव घेतल्याशिवाय ही जी काही प्रक्रिया ही पुढे जाऊच शकत नाही. म्हणून पंचावन्न असेल, छप्पन असेल, चौसष्ट असेल, एकोणसत्तर असेल, डांगेंचं नाव घेतल्याशिवाय, इंदिरा गांधीचं नाव घेतल्याशिवाय ही जी काही पब्लिक सेक्टर उभारण्या उभारण्याची आणि देश प्रगतीवरती नेण्याची जी काही प्रक्रिया आहे ती डाव्यांच्या आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झाली आहे. आणि म्हणून जवाहरलाल नेहरूंचं विकसित भारताचं किंवा नेहरूंचं विकसित भारताचे जे स्वप्न आहे ते स्ट्रॉंग पब्लिक सेक्टर आणि ते जनतेच्या मालकीचं पब्लिक सेक्टर असणं, ही ती संकल्पना आज मोदी सरकार मोडून टाकते. आणि म्हणून एकावन्न टक्क्याच्या खाली आत्ता मालकी स्वतःची नेणं एवढा मूर्खपणा हे सरकार करू शकतं. एनडीए सरकार जेव्हा अटल बिहारी वाजपेयीचं होतं, त्यांनी दिलेलं आश्वासन असं होतं की काही वाटेल ते हो, माझं सरकार एकावन्न टक्क्याच्या खाली भारत सरकारची ओनरशिप खाली नेणार नाही. हे वचन एनडीए वनचं सुद्धा मोदी सरकार आल्यानंतर सतत मोडलं जाते आणि पहिली बँक सरकारी बँक विकली जाणं, कारण का आता सत्तावीस बँकाच्या बारा बँका झाल्या आहेत, तेरावी बँक IDBI Bank आहे. ही अदर पब्लिक सेक्टर बँकेच्या मध्ये याची गणना इंडियन बँक असोसिएशन, भारत सरकार आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने केलेली आहे. आधी मी सांगितलं की सत्याहत्तर ला भारत सरकारने याची पूर्ण मालकी घेतली. त्याच्या आधी मालकी ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे होती. ती मालकी एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त होती चौऱ्याण्णव पर्यंत, अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत डिसइन्व्हेस्टमेंट नंतर सुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग चौऱ्याण्णव साली असताना होतीच होती. तेव्हा एक सॉलिड अश्युरन्स होतं की भारत सरकारची जी बँक राहील. अनेक पडझडी गेल्या तीस बत्तीस वर्षात झाल्या, पण आताच मोदी सरकार हे देशद्रोही सरकार का आहे? कारण ही भारतीय जनतेची संपत्ती ते अशा तऱ्हेने विक्रीला काढतात आणि मिळून मिळून किती मिळणार आहे? आज ही जवळजवळ पाच लाख कोटीपेक्षा जास्त स्ट्रॉंग बॅलन्स शीट असणारी ही IDBI Bank जी देशाच्या सेवेत आहे, त्या बँकेला विकून आज भारत सरकारला किती कवड्या मिळणार आहेत आणि त्या कवड्या कोणासाठी मिळणार आहेत याचा जर हिशेब लावला तर हे नाकेर्द सरकार आहे आणि हे दुष्कृत्य करणारं सरकार आहे. हे नॅशनल असेट्स अशा तऱ्हेने डिमोनेटायझेशन करण्याचं त्यांची जी काही नीती दोन हजार तेवीस पासून ठरली आहे, ते डिमोनेटायझेशन पासून ते डिमोनेटायझेशन ऑफ पब्लिक असेट्स या एका थेरीमध्ये IDBI Bank ही दीपम नावाच्या एका पार्लमेंटरी प्रोसेस नव्हे तर नोकरशाही प्रक्रियेतून ही बँक विकली जाते. अजूनही याच्यामध्ये प्रेसिडेंट ऑफ इंडियाचं सँक्शन आहे की नाही असा जर प्रश्न जर कोणी विचारला तर मी सांगतो त्याचं उत्तर नाही असं आहे. पण दीपमला एवढे अधिकार त्यांनी दिले, ते अधिकार केवळ न्यायालयात जाऊनच त्याला आव्हान देऊ शकतो. म्हणून All India Bank Officers Association यांनी न्यायालयात पण आव्हान दिलंय, रस्त्यावरती पण आव्हान दिलंय, संपाची पण धमकी दिली आहे. अर्थात हा संप आता सर्वांनीच विड्रॉ केलाय, कारण काय आश्वासन दिलं आम्ही बोलू, पण बोलता बोलता ही बँक कधी विकली जाईल हे सांगता येत नाही. म्हणून आज मी हा पहिला व्हिडिओ केलाय संप मागे घेतल्यानंतर. यानंतर काही व्हिडिओ या आयडीबीआयच्या विक्रीच्या बाबतीत भारत सरकार आणि या ठिकाणी जे काही दीपम आहे त्या दीपमच्या वतीने जे करण्यात येईल त्या ठिकाणी आपल्याला सावध राहायला लागेल. IDBI Bank विकली जाणं, Unit Trust of Mutual of India mutual fund विकलं जाणं हे आपल्याला बघण्याचं दुर्दैव येणार आहे. एअर इंडिया ही एअर इंडिया ही टाटाकडे गेली. अशा अनेक संस्था कुणा कुणाकडे जाणार आणि अदानीकडे काय नुसतंच ट्रान्सफर होतात, पब्लिक असेट ट्रान्सफर होत आहेत. त्यामुळे अदानीकडे अदानीचं साम्राज्य वाढतंय, तसं आता बँकांवरती कंट्रोल कोण करायला पाहतंय हे आपल्याला बघावं लागेल. हे देशाचं दुर्दैव आहे. देशाला दुबळं करणाऱ्या गोष्टी आज मोदी सरकारचा एनडीए नंबर तीन करते आहे. एनडीए एक अतिशय सावध होतं. भारत सरकारची मालकी टिकवण्याची भाषा अटल बिहारी वाजपेयी करत होते, पण मोदी, त्यानंतर अरुण जेटली आणि आता आमच्या या निर्मला सीतारामन या आपल्या देशाची संपत्ती विकण्याचा अट्टहास का करतात? हे देशद्रोही कृत्य या देशाचं सरकार का करतं? याबद्दल त्यांना जाब विचारणं हे देशातल्या तमाम नागरिकांचं कर्तव्य आहे. आणि होय, हे पार्लमेंटमध्ये बसलेल्या तमाम विरोधकांचं पण कर्तव्य आहे. आणि म्हणून हा पहिला व्हिडिओ मी यासाठी केलेला आहे. तपशीलवार या ठिकाणी अनेक ह्याच्यातल्या भानगडी ज्या आहेत त्या बोलल्या गेल्या पाहिजेत. एक न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक जाणं किंवा आणखी काही छोटी कोऑपरेटिव्ह बँक जाणं आणि एक मोठी आयडीबीआय सारखी पाच लाख कोटीपेक्षा जास्त ताकद असणारी भारत सरकारची एक गौरवशाली नवरत्न कंपनी जाणं मोठा फरक आहे. देशाचा ज्यांना विचार करायचा आहे त्यांना आयडीबीआय बँकेच्या विक्रीला विरोध करावाच लागेल, कारण ही कुणाच्या बापाची बँक नाहीये. ही भारत सरकारची म्हणजे देशाच्या जनतेची बँक आहे आणि ही देशाची संपत्ती आहे.